नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सध्या निवडणुकीचे वारे सगळीकडे लोकसभेचे वाहत आहेत. त्यामध्ये नगरमध्ये एक उमेदवार निवडणुकीला उभा राहिलेले आहे. त्यांचं नाव आहे निलेश ज्ञानदेव लंके. खूप इंटरेस्टिंग असे व्यक्ती आहे. जेव्हा सर्च केलं तेव्हा मला वाटलं की या व्यक्तीवरती एक कुंडली आपण त्याचं विश्लेषण हे नक्कीच करायला पाहिजे. त्यामुळे शिकणाऱ्यांना सुद्धा काही गोष्टी ज्योतिषशास्त्रामध्ये नवीन शिकायला मिळतील आणि त्यांचं कॅरेक्टर सुद्धा आपल्याला माहिती होईल. वळूया आपल्या व्हिडिओकडे. श्री निलेश ज्ञानदेव लंके, सामान्य कुटुंब ते आमदार, त्यांचा प्रवास कसा खडतर होता आणि अजूनही आहे, आणि हे आपण कुंडलीद्वारे ह्याचं विश्लेषण बघायचं आहे. 10 मार्च 1980 या साली त्यांचा जन्म झाला. या तारखेला सोमवार होता त्या दिवशी आणि दुपारी 12:30 नंतरचा जन्म मी या ठिकाणी धरलेला आहे, कारण 12:30च्या पुढे धनुरास चालू होती आणि त्याच्या आतमध्ये जर त्यांचा जन्म असेल तर वृश्चिक रास आहे. पण या ठिकाणी घर आपण मांडत नसल्यामुळे हा वेळेचा संबंध नाही, दिवसभराच्या ग्रहमानाचा आपला या ठिकाणी संबंध आहे. म्हणजे चंद्रग्रह सोडून बाकीचे जे ग्रह आहेत त्यांची तरी त्या दिवसभरामध्ये जास्त हालचाल नाहीये, म्हणजे ते त्या राशीमध्ये आणि ते योग मात्र त्यांच्या कुंडलीमध्ये हे फिक्स असणार आहेत. अत्यंत सामान्य कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला आणि ते आमदार कशा पद्धतीनं बनले याचा प्रवास आपण या ठिकाणी बघायचा आहे. धनुरास आहे, त्यांची रास आहे धनु, मूळ नक्षत्र आहे. आता एक एक पैलू आपण बघत जाऊया. त्यांचे वडील सामान्य कुटुंबामध्ये होते, अगदी शिक्षक होते आणि लहानपणापासून त्यांना कुस्तीची आवड होती. कुस्तीची आवड धनुरास ज्यांची असती म्हणजे गुरुची रास आहे ही, आणि त्या अशा लोकांना जास्त शारीरिक व्यायाम करणे, कुस्तीची आवड असणे आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी सिंह राशीमध्ये मंगळ आणि गुरु हा या ठिकाणी असल्यामुळे त्यांना कुस्तीची आवड ही लहानपणापासून लागली आणि पैलवानच ते लहान पैलवानच व्हायचं म्हणूनच ते लहानपणापासून राहत होते, प्रयत्न करत त्या ठिकाणी होते. त्यामुळे त्यांना लहानपणापासून कुस्तीची आवड त्यांना लागली. त्यानंतर 97 साली त्यांची 12वी झाली आणि ITIचा त्यांनी कोर्स केला.
चंद्राच्या पाचव्या स्थानामध्ये मेष रास येते. मेष रास ही मेकॅनिकल दृष्टिकोनातून विचारात घेतलेली जाते, कारण मेष राशीचा राशीस्वामी असतो मंगळ. त्यामुळे मेष राशीचा राशीस्वामी मंगळ असल्यामुळे त्यांचं शिक्षण हे सगळं ITI mechanical लाईनमध्ये त्यावेळी झालं. एक गोष्ट अशी आहे, ज्याची कुंडली चांगली त्याला तितकेसे कष्ट करावे लागत नाहीत खालून वरपर्यंत येण्यासाठी. पण ज्यांच्या कुंडलीमध्ये काही प्रश्न असतात, काही प्रॉब्लेम असतात, त्यांना खालून वरपर्यंत म्हणजे यश मिळवण्यासाठी भरपूर कष्ट करावे लागतात. जणू या ठिकाणी अर्जुन आणि कर्ण यांचे जशी युद्ध त्यावेळी झालं होतं महाभारतामध्ये, आणि हे जे कॅरेक्टर दोन आहेत अर्जुन आणि कर्ण, ह्या आयुष्यभर म्हणजे भरपूर वर्षानुवर्ष हे चालू राहणार आहे की खालून वर आलेला आणि जो अगदी पहिल्यापासून जो श्रीमंत आहे, जो पहिल्यापासून चांगल्या कुटुंबामध्ये जन्माला आलेला आहे आणि जो खालून प्रयत्न करून वरती आलेला आहे, अशा पद्धतीचे म्हणजे हे जे दोन वर्ण इनडायरेक्टली आपण म्हणू शकतो, हे वाद हा कायमस्वरूपी राहणार आहे, यामध्ये काही शंका नाही आहे. आता या ठिकाणी बघायचं आहे, ITI झाला त्यांचा, त्यांच्यानंतर ग्रामपंचायत निवडणूक सुद्धा त्यांनी त्यावेळी निवडली, म्हणजे निवडणूक लढवली होती. त्यानंतर त्यांनी नोकरी सुद्धा एक तीन वर्ष कायनॅटिक मध्ये केली होती. आता या ठिकाणी नोकरीचं कसं आहे, कन्या राशीमध्ये शनी म्हणजे चंद्राच्या पासून 10व्या स्थानावरती, कन्या राशीतला शनी, वृश्चिक राशीतला हर्षल, या सगळ्या गोष्टी असल्यामुळे त्यांना वेगवेगळ्या गोष्टी करायची आवड त्यावेळेला निर्माण होती आणि त्या कराव्या सुद्धा त्यावेळेला त्यांना लागल्या होत्या, म्हणजे करणं जरुरी होतं पोटा पाण्यासाठी. इतकी त्यांची म्हणजे पारनेरमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि पारनेरमध्ये अगदी म्हणजे दुष्काळी आपण म्हणू शकतो की गाव असं आहे, पाण्याचा प्रश्न येतो त्या ठिकाणी, अशा ठिकाणी जन्म होऊन सुद्धा ते आमदारकीपर्यंत पोहोचले यशस्वीपणे. ते कसे आहेत आणि खरोखर त्यांचं जीवन खडतर या ठिकाणी आहे आपण बघायचं आहे. लहानपणापासून त्यांना समाजकार्याची खूप आवड होती. समाजकार्याची आवड असण्यासाठी कुंडलीमध्ये रवी हा ग्रह चांगला असावा लागतो. आता या ठिकाणी कुंभ राशीमध्ये रवी आहे, कुंभ राशीमध्येच बुध आहे आणि केतू सुद्धा आहे. तर समाजसेवेसाठी त्यांना जी काय आवड लहानपणापासून लागली होती तर त्यासाठी त्यांना गप्प बसवून देत नव्हते. मग त्यांनी समाजसेवा लहानपणापासूनच करत होते, पैलवानकीची सुद्धा आवड त्यांना लहानपणापासून, त्यामुळे संघटना लहानपणापासून ते म्हणजे मित्रमंडळी किंवा सगळे नेते गोळा करत होते. त्यानंतर जर आपण त्यानंतर त्यांनी पोट पाहण्यासाठी चहाची गाडी सुद्धा काढली होती. म्हणजे विचार करा, चहाच्या गाडीपासून एखादी व्यक्ती आमदार आणि खासदारकीच्या निवडणुकीला सुद्धा उभा राहू शकते. ते त्यांच्यामध्ये गुण असल्याशिवाय या गोष्टी शक्य होत नाहीत. आणि त्या दरम्यान काय झालं, त्यांनी हॉटेल सुद्धा काढलं होतं आणि त्या हॉटेलमध्ये सगळे उमेदवार यायचे, म्हणजे मित्रमंडळी यायचे आणि त्यांची वसुली सुद्धा त्यांना व्हायची अवघड झाली. म्हणजे समाजसेवा म्हणून ते जवळजवळ फ्रीमध्येच देत होतो असं होते असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर किराणा मालाचं दुकान सुद्धा त्यांनी काढून बघायला म्हणजे काढलं होतं. आणि समाजसेवा करत करत 2007 साली त्यांना एक परिस स्पर्श झाला. म्हणजे 2007 साली आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं पारनेरमध्ये एक सभा होती, त्याच्यामध्ये त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि त्याच्यानंतर त्यांना शिवसेनेमध्ये तालुका प्रमुख पद सुद्धा देण्यात आलं. म्हणजे त्यांनी त्यांना सुरुवातीला म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी सुरुवातीला त्यांच्यातले गुण हुडकले आणि त्यांना तालुका प्रमुख त्यावेळेला सुद्धा पारनेरचा केला होता. आता एकदा त्यांना लाईन मिळाली तर मग मात्र त्यांनी मागं वळून बघितलं नाही. हे जे आहे कुंडलीमध्ये सिंह राशीचा मंगळ आणि गुरु हे त्यांच्या कुंडलीमध्ये चांगलं ग्रहमान आहे आणि हे असल्यामुळे त्यांचा जो काही स्वभाव आहे सिंह राशीचा मंगळ धनुरास, त्यामुळे अन्यायावर विरुद्ध उठून उभा राहणे लहानपणापासूनच त्यांना ही सवय असणार आहे. अन्याय सहन केला जात नाही यांच्याकडून, लगेच तोंडावरती उत्तर दिलं जातं. ह्याचं कारण आहे धनुरास आणि सिंह राशीतला मंगळ, त्यामुळे राग सुद्धा यांना त्वरित येत असावा असं माझं म्हणणं आहे. त्यानंतर 2007 साली त्यांची भेट झाली, तालुका प्रमुख केले. 2010ला ते पारनेरचे सरपंच म्हणून सुद्धा निवडून आले. म्हणजे चहाच्या गाड्यापासून ते सरपंच झाले. त्याच्यानंतर त्यांनी शिवसेनेकडे 2017 पर्यंत ते शिवसेनेमध्ये होते. प्रॉब्लेम असा झाला की या ठिकाणी कुंडलीमध्ये रवी केतू एकत्र असल्यामुळे आणि कन्या राशीचा शनी आणि मंगळ राशीमध्ये सिंह राशीमध्ये मंगळ आणि राहू हे जे एकत्र आलेले आहेत ना, त्यामुळे आप्त स्वकीयांकडूनच, आपल्या लोकांकडूनच षडयंत्र हे रचलं जातं आणि त्याचा त्यांना जास्त त्रास व्हायला लागला. आपली लोकच त्यामध्ये विरोध करायला लागली. एखादी व्यक्ती जर कमी वेळेमध्ये जर जास्त पुढे जात असेल तर मागं खेचणारी माणसं ही भरपूर असतात आणि असाच काहीसा अनुभव त्यांना या कुंडलीद्वारे त्यांना यायला लागला. आणि 2017 मध्ये त्यांनी शिवसेनेला <clears throat> रामराम ठोकला आणि त्याच्यानंतर 2019 साली आपले राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार यांनी त्यांना आमदारकीचं तिकीट दिलं आणि ते त्यावेळेला 2019 साली आमदार म्हणून सुद्धा निवडून आले आणि आत्ताच्या परिस्थितीला ते खासदारकीच्या निवडणुकीला 2024ला सुद्धा उभे राहिलेले आहेत. आपल्याकडून आणि आमच्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. भरपूर खडतर त्यांनी प्रवास या कुंडलीद्वारे सुद्धा आपल्याला कळू शकतं, कारण तसं बघायला गेलं तर कुंडली ही खूप कष्ट घेऊन पुढे येणारी अशीच कुंडली आहे. सोप्या पद्धतीनं कोणतीच गोष्ट यांना आतापर्यंत मिळालेली नाही आहे. तर त्यांना भविष्याच्या शुभेच्छा, त्यांना भरपूर त्यांना पुढे सुद्धा यश लाभो हीच ईश्वराचरणी प्रार्थना आणि नमस्कार.